वीज पडून आतापर्यंत 9 जणांचा मृत्यू झाला.
विदर्भात वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यात वीज पडून 6 जणांचा मृत्यू झाला.
जळगाव जिल्ह्यात वीज अंगावर पडून दोघा शेतकऱ्यांचा मृत्यू झालाय.
आणि यवतमाळमधून एक धक्कादायक बातमी हाती येते. वीज कोसळून इथं 4 जणांचा मृत्यू झालेला आहे.
चंद्रपूरमधून धक्कादायक बातमी आहे. चंद्रपूर जिल्ह्यात एकाच दिवसात विविध ठिकाणी वीज पडून 5 जणांचा मृत्यू झालाय.
चायला काय सदानंद, वादळ वारा सुटला, विजा पण चमकायला लागल्या, आता काय करायचं?
हो ना सुखदेव भाऊ, आता पाऊस पण बरसणार आपल्या महाराष्ट्रात.
चायला आता आपली वावरात जायला अडचण होईल यापुढं.
त्यात काय नवल आहे आपल्या शेतकरी लोकांना.
आता लई भेव वाटायला लागला, पावसाळ्यातल्या इजा पाहून लोकांचा जीव जायला लागला.
भेव कशाचा आता?
अरे भाऊ, वारं वावधन सुटतं, इजा चमकतात, पाऊस पडतो, लोकांच्या मनात धास्ती भरते.
अरे भाऊ, निसर्गाचा खेळच आहे हा, असं चालणारच आहे. भेव मनात ठेवून कसं चालेल?
अरे भाऊ, वावरात काम करताना वीज अंगावर पडल तेव्हा सांगताच येत नाही.
हा ते तर बरोबर आहे भाऊ, लय नुकसान होतं या इजानं वारा उधानानं.
लय अवघड होत चाललं शेतकऱ्यांचं दिवसेंदिवस.
पाहत बसून आपण त्याचं काय चिंता करतो, तुम्ही कशाला टेन्शन घेऊन?
रहमान भाई, पाउस का पानी एक भांडे में लगाने का और 4-5 दिन डोके को लगाने का.
क्या बात करता भाई, त्याने काय होणार मग?
हमारे गांव के वैद्य बोलते थे उससे डोका वल्ला होता.
कामाचं बोलत जा राव, नेहमी मजाकच.
नितिन भाऊ, अभी बारिश का मौसम आने वाला है और ये बिजली की आवाज़ से ना मुझे बहुत डर लगता है. तो क्या बताए, पिछले साल मेरी सारी बकरियां खेत में मर गई थी, हाँ, ये बिजली की वजह से.
और रहमान भाई, मैं जब छोटा था तब मेरे अब्बा खेत में गए थे तो गोठे में आंग पे बीज पड़ी और वो मर गए. वो सोच के आज भी अंग पे कांटा आता है.
आता ईज केव्हा कुठे पडेल सांगता येत नाही, पण मोबाईलचं एक यंत्र आलं आहे, त्यामध्ये एक ॲप्लिकेशन आहे. त्या ॲप्लिकेशनमुळे अशा प्रकारचे प्रसंग रोखले जाऊ शकतात.
मैं क्या बोलता है, अपन मंदिर पे जाएंगे भैरव बाबा के, वहाँ कुछ जानकारी देते लोगों को, है कि नहीं?
चलो. चलो चलो.
चलो. चलो तुम भी चलो.
चलो चलो.
ये बुड्ढे क्या कर रहे हैं अपन देखते हैं.
चलो.
राम राम हो बुड्ढे बाबा.
राम राम, राम राम बेटा, राम राम.
राम राम.
चाचा, क्या सोच रहे तुम इतना ज्यादा? इस साल सोयाबीन को भाव नहीं मिलने वाला ज्यादा. हाँ.
आजकल बाजार में नकली भी आने है, क्या गाजर पिकेगा?
ये बात बराबर है, ये बात.
अरे पोरांनो, आम्ही सोयाबीनच्या भावाचा विचार नाही करून राहिलो.
तो फिर क्या वर्ली के आंकड़े के बारे में सोच रहे क्या? क्यों चाचा?
अरे नाही रे रहमान, ते ईज पडते ना आकाशातून, त्याच्याच बाऱ्यामध्ये सोचून राहिलो आम्ही.
अरे काका, आम्ही पण याच्या बाबतीत विचार करत होतो.
नितिन भाई, ये बिजली के सब नुकसान ही है, इसके कुछ फायदे हैं क्या?
बिजली नाचती है, लोगों को लूटती है, पैसा कमाती है, इसके क्या फायदे है?
अरे वो नाचने वाली बिजली की बात नहीं कर रहा मैं, अरे बारिश से जो गिरती ना उसकी बात कर रहा मैं.
ऐसा क्या?
हाँ.
भाई.
अरे रहमान भाई, बिजली म्हणजे विजामुळे नायट्रस ऑक्साईड तयार होते आणि ते पिकांना खूप फायदेशीर असते.
अरे भेव वाटतो नितीन, वीज बीज अंगावर पडली तर.
अरे काका, भ्याचं काम नाही जास्त आता या इजला.
काहून, काही जादूची छडीबिडी भेटली काय?
अब चाचा ये समझ लो कि जादू की छड़ी मिल गई.
काय आहे ते आम्हाला बी सांगा, कहर आणला त्या विजायनं.
अहो काका, भारत सरकारने विजेची माहिती देण्यासंदर्भात दामिनी नावाचं मोबाईल ॲप आणलेलं आहे.
अरे या मोबाईल ॲपने काय तीर मारणार आहे आता?
अरे नितिन भाई, ये आपके बारे में जरा खुल के बताओ ना तुम.
दामिनी ॲप मोबाईलमध्ये जायचं आणि अँड्रॉइड मोबाईलमध्ये इन्स्टॉल करायचं. अरे रहमान भाई, तेरे बच्चे का मोबाईल है ना तेरे पास? निकाल, निकालो. अँड्रॉइड मोबाईल है तेरे पास?
हाँ है.
हाँ, निकाल और प्ले स्टोर में जा और
हाँ, आप क्या करना?
हाँ, और उसमें दामिनी ऐप इंस्टॉल कर.
हाँ, ये अभी.
हाँ, ये अभी ये डाउनलोड होगा.
हाँ,
ये इसमें तेरी जो माहिती है, वैयक्तिक माहिती, उसमें डालने की.
ऐसा क्या?
हाँ, ये आ गया अभी.
ही माहिती भरली की मग काय होईल?
अहो काका, ही माहिती भरल्यानंतर लगेच हे ॲप काम करायला लागते आणि वीज पडण्याच्या अगोदर 40 किलोमीटरच्या परिसरामध्ये वापरकर्त्याला तो मेसेज त्या संदर्भामध्ये येतो.
हे तर खूप छान होईल.
और क्या क्या खासियत है इसकी, जरा बताओ ना.
अरे रहमान भाई, 5, 10, 15 मिनिटाच्या अगोदर, वीज पडण्याच्या अगोदर सगळे मेसेज, संदेश यामध्ये आपल्याला मिळतात.
ऐसा क्या?
अरे बाप रे, ये तो जादू का कांडी जैसा हो गया.
हा, अरे रहमान भाई, या ॲपमुळे लाल रंगाच्या वर्तुळात विजा चमकण्याची स्थिती दर्शवली जाते. ॲप वापरणारी व्यक्ती विजांच्या कडकडाट असल्यास त्याला मोबाईलवर तात्काळ मेसेज येतो आणि स्वतःला सुरक्षित स्थळी हलवण्याच्या संदर्भामध्ये सूचना येतात.
अरे रहमान भाई, शेतकरी आणि नागरिकांना वादळी पाऊस आणि विजेचा कडकडाटचे अचूक अंदाज देण्यासाठी हे ॲप नक्की फायदेशीर ठरेल असं मला वाटते.
ही माहिती हल्ली सांगत पण नाही कोणी.
हो ना चाचा, ये जानकारी अगर पहले मालूम होती ना तो मेरी बकरियां नहीं मरती.
हे तंत्रज्ञान आधी माहीत असतं तर माझे आजोबा आजही माझ्यासोबत असते कदाचित.
जे झालं ते झालं. या दामिनी ॲप्लिकेशनमधून आपण माहिती घेऊ शकतो. अरे बेटा, अभयारण्यामध्ये वन्यजीव सोयरे काम करतात, त्यांनी विजेसंबंधी काय दक्षता घ्यावी?
जंगलात किंवा अभयारण्यात असाल तर मोकळ्या जागेचा वापर करावा. मोकळ्या जागी जाऊन उभं राहावं.
नितिन भाई, मैंने सुना है कि वो बुलढाणा के वन्यजीव सोयरे वाले इस ऐप के बारे में जन जागृति करने के लिए एक शॉर्ट फिल्म बना रहे हैं.
हाँ, बात बराबर है, वो बना रहे हैं.
विजेचा आणि वन्यजीव सोयरेचा काय संबंध?
अरे काका, जंगलात पण वीज पडते. जंगलात त्या वन्य प्राण्यांना वीज पडले ते मृत्युमुखी पडतात.
मी पण दामिनी ॲप इन्स्टॉल करून घेतो.
आम्ही विजेपासून सुरक्षा करण्यासाठी दामिनी ॲप इन्स्टॉल करणार आहोत. जय वन्यजीव सोयरे, जय वन्यजीव सोयरे.
जय वन्यजीव सोयरे, वन्यजीव सोयरे.